बघा मित्रांनो, आपण काय केलं तर पहिल्यांदा पूर्ण म्हणजे 12 कधी वाजतात, 1 कधी वाजतात हे पाहिलं होतं. त्यानंतर दुसऱ्या सत्रात पाहिलं 12:15, 1:15, 2:15 याची माहिती घेतली. आता त्याच्यानंतरचा घटक आहे आपला 12:30 कधी वाजतात, 1:30 कधी वाजतात, 2:30 कधी वाजतात, 3:30 कधी, 4:30 कधी, याची माहिती आपण या ठिकाणी घेत आहोत. तर सोपं एक लक्षात ठेवायचं, तर 12:30 कधी वाजतात त्याच्यासाठी सोपी संकल्पना लक्षात ठेवायचं. सेकंद काटा 12वर, सेकंद काटा 12वर, मिनिट काटा 6वर. सगळ्यात सोपी पद्धत, सेकंद काटा 12वर, मिनिट काटा 6वर आणि तास काटा दोन संख्येच्या मध्ये, कोणत्याही दोन संख्येच्या मध्ये. आता इथं बघा, 9 आणि 10च्या मध्ये तास काटा आहे, म्हणून इथं 9:30 वाजले, म्हणून इथं 9:30 वाजले. आता आपण त्याचं वाचन कसं करतो? पहिले बघा, 12 ते 1 दरम्यान मध्ये काटा असेल, इथं 6वर, सेकंद काटा 12वर असेल तर 12:30, नंतर 1:30, 2:30, 3:30, 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30 अशा प्रकारे वाचन केलं जातं. या ठिकाणी बघा, सेकंद काटा 12वर आहे, मिनिट काटा 6वर आहे आणि हा तास काटा जर आपण फिरवला आणि हा 1च्या आणि 2च्या मध्ये आणला असा, या दोघांच्या मध्ये, आता या दोघांच्या मध्ये आपण आणले आहे. तर आता बघा, सेकंद काटा 12वर आहे, मिनिट काटा 6वर आहे आणि तास काटा 1 आणि 2च्या मध्ये, म्हणून आता वाजले 1:30. 1:30. काही जण याला 1 वाजून 30 मिनिटं असेही म्हणतात, तेही बरोबर आहे, पण आपल्या नेहमीच्या भाषेत आपण सोप्या पद्धतीने 1:30, 2:30, 3:30, 4:30, 5:30 अशा प्रकारे वाचन करत असतो किंवा वेळ सांगत असतो. त्यामुळं सर्वांना लक्षात ठेवायचं, अतिशय सोपी पद्धती. पुन्हा एकदा मी रिव्हिजन सांगतो. ज्यावेळेस सेकंद काटा 12वर, मिनिट काटा 6वर आणि तास काटा कोणत्याही दोन संख्येच्या मध्ये असेल, ज्या दोन संख्येच्या मध्ये असेल तेवढे वाजलेले असतात. समजा 11 आणि 12च्या मध्ये मिनिट तास काटा आहे, मिनिट काटा 6वर, सेकंद काटा 12वर, त्यावेळेस 11:30 वाजले असतील. इथं असेल तर 10:30, इथं असेल तर 9:30, इथं 8:30, इथं 7:30, 6:30, 5:30, 4:30, 3:30, 2:30, 1:30 आणि 12:30. अशा पद्धतीने सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर आपण अभ्यास केला तर घड्याळ आपण कधीही विसरू शकत नाही. फक्त एक लक्षात ठेवा की आपण घड्याळाचे वेगवेगळे व्हिडिओ तयार केलेले आहेत.
पूर्ण, नंतर सव्वाचा केलेला आहे, नंतर आता दीड, अडीच आणि यानंतर अजून एक व्हिडिओ आहे, तो आहे 12:45, 1:45, 2:45, 3, 3:45. हे चार व्हिडिओ व्यवस्थित बघा, आपल्याला 100% घड्याळ समजणार आहे. धन्यवाद.